पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, बोलतो पाषाण गे तोची पांडुरंग, बोलतो पाषाण गे तोची पांडुरंग, तोची पांडुरंग. पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग. संसाराचे सार सांगे सुगरणीचा खोपा, निसर्गाशी नाते जपता मार्ग होई सोपा. संसाराचे सार सांगे सुगरणीचा खोपा, निसर्गाशी नाते जपता मार्ग होई सोपा. मानवास कर्म शिकवी, मानवास कर्म शिकवी मुंग्यांची रांग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग. बोलतो पाषाण गी तोची पांडुरंग, बोलतो.
या. या, या.
अण्णा.
आबा.
हा, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, सावया विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
हरिओम विठ्ठला. मित्र हो, आमच्या सातारकर जिल्ह्यातून सर्वांना एक संदेश सांगायचा आहे किंवा माहिती द्यायची आहे. हे सर्व महिला मंडळ, भगिनी मंडळ हे त्यांचा स्वतःचा परिचय करून देतील आणि आपल्या ज्या अन्नदानाचं कार्य त्याबद्दल सुद्धा सांगतील ते. या या की जवळ या, या की जवळ या की जवळ या मॅडम, या की सगळे तुम्ही.
मी अ, मी संजीवनी येतंय का? मी संजीवनी पाटील, मी लालबागवरून आले आहे आणि लालबाग मुंबईवरून आम्ही लाडू वाटप साठी आलोय सातारकर प्रतिष्ठानतर्फे. तसंच तुमचं हे अन्नदानाचं फार मोठं पुण्य आहे आणि हे संतोष भाऊ यांचं पाहिलं, एवढं जवळजवळ शंभर किलोच्या वरती तुम्ही बनवलं ना अन्न, भाजी, हा पाचशे किलो जवळजवळ तांदूळ, भात, भाजी, शिरा असं सगळं बनवलंय.
भाजी पाचशे किलो तांदूळ,
ते रात्रभर रात्रभर ते करतात आणि त्यांनी खूप लहानपणापासून हे सगळं कार्याला वाहून घेतलंय. त्याच्यामुळे त्यांचे खरंच म्हणजे मनपूर्वक आभार, कौतुक पण आहे खरंच.
कौतुक पण आहे आणि आभार. हा, कौतुक पण आहे.
आणि ह्यांचं
माऊलीची कृपा.
हा.
आणि हे असेच ह्यांनी पुढे वाटचाल त्यांची कार्य व्हावं ही शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं.
लालबागचे
लालबागच्या राजाचा
विजय
पुंडलिकावर
ईश्वर महाराज की.
ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज की हर हर
की जय.
महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा मंगल मूर्ती
की जय. मोरया. मोरया. आता तू
आपल्या लालबागच्या गणपती मंडळ जे आपल्या महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आणि मानाचं आहे, अशा ह्या ट्रस्टमधील सर्व माझ्या भगिनी यांनी आमच्या फाउंडेशनचं कौतुक केलं, त्याबद्दल त्यांचंही आभार मानतो. त्यांचंही कार्य कौतुकास्पद आहे. ते सुद्धा मुंबईवरून येतात आणि इथे वारकरी भक्तांना अन्नदान करतात, त्यांचं सुद्धा मनापासून आभार.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आज आमच्या हे पाहताय छत्रपती उदयनराजे फाउंडेशन यांच्या वतीने आज हजारो वारकऱ्यांना अन्नदान आमच्या हातून घडलं आणि ह्या सर्वच आमच्या उदयनराजे फाउंडेशन सेवा फाउंडेशनच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्व बांधवांनी खूप अशा अ, वारकऱ्यांची अन्नदान सोय करून भक्तिभावाने सेवा केली. त्याबद्दल सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो. जय उदयनराजे.